कधी वाटतं ना की आयुष्य खूप कठीण झालं आहे, काहीच नीट होत नाही, सगळं हातातून निसटतंय असं वाटतं. आणि मग त्या क्षणी मनात येतं, मी का जगतोय, इतका संघर्ष करून मी थांबावं का? पण खरी गोष्ट अशी आहे की थांबणं म्हणजे पराभव, थांबणं म्हणजे स्वतःला अपूर्ण सोडणं. आणि तुम्ही अपूर्ण राहण्यासाठी जन्माला आलेले नाही. मित्रांनो, प्रत्येकाचं आयुष्य हे अपूर्ण पुस्तक आहे. काही पान रंगीबेरंगी असतात, काही पान डोळ्यात पाणी आणणारी असतात, पण शेवटचं पान अजून लिहिलेलं नसतं आणि ते शेवटचं पान ते तुम्हीच लिहिणार आहात. तुमच्याकडे दोन पर्याय असतात, एकतर अडचणींसमोर हार मानून पुस्तक अर्धवट सोडणं किंवा प्रत्येक अडथळ्याला लढून ते पुस्तक सुवर्णाक्षरांनी पूर्ण करणं. आणि लक्षात ठेवा, इतिहास त्यांचा लिहिला जातो जे अर्ध्यात थांबले नाही. इतिहास त्यांचा लिहिला जातो ज्यांनी शेवटपर्यंत लढाई केली. आज तुमचं मन खचलेलं असेल, आज जग तुमच्यावर हसत असेल, आज कोणी तुमच्यावर विश्वास ठेवत नसेल, पण उद्या जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल ना, तेव्हा जग तुमच्याकडे पाहून म्हणेल, हा माणूस खरंच वेगळा होता. म्हणूनच तुमच्या स्वप्नांसाठी जगाला सिद्ध करून दाखवा, स्वतःला सिद्ध करून दाखवा आणि स्वतःच्या कहाणीचा शेवट इतका सुंदर लिहा की तुमच्या अपयशावर हसणारे लोक तुमच्या यशावर टाळ्या वाजवायला भाग पाडतील. लक्षात ठेवा, तुम्ही थांबलात तर हरलात आणि पुढे चालत राहिलात तर जग तुमचं होणारच आहे.